नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत अंबाजोगाई शहरामध्ये आणि ह्या एक छोटासा प्लॉट आहे. हे पूर्ण एक घास जी आहे जळालेली यासारखी दिसते तुम्हाला. तर हे ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट आहे. आता जर आपण जस्ट आता ह्या ठिकाणी पोहोचलेलो तर आपण ह्या ठिकाणी यूज करणार आहोत G R water detector machine, pico W T, copper rod, नारळ आणि पंचधातूची रॉड अशा एक चार ते पाच मेथडनं आपण पाणी चेक करायचं आहे. आपला एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के रिझल्ट आहे. उदाहरणार्थ शंभर बोर जर झाले असतील त्याच्यामध्ये तर चार ते पाच बोर फेल जातात, असा रिझल्ट आहे. आता ह्याच्यामध्ये बोरवेल फेल जाण्याचं कारण म्हणजे वॉटर लेवलमध्ये गाडी न लागणं, वॉटर लेवलमध्ये गाडी न लागणं, जेणेकरून बोर क्रॉ क्रॉस गेल्यामुळं पाण्याच्या लाईनवर बोर न जाणं किंवा कट बसतं बोरला, त्याच्यामुळं बोर फेल जाण्याचा चान्स वाढतं. की सप आहे, किती फुटाला सप बदलणार आहे काय सांगतो आपण, पण असं नाही आपल्याला सांगता येत की पाणी कुठल्या सपमध्ये आहे आणि कुठल्या सपमध्ये पाणी येऊ शकतंय असं सांगता येत नाही. फक्त अनुमान लावता येतं की एवढ्या पडद्यामध्ये अशा अशा जागेवर पाणी मिळू शकतं. पण वरचे एखाद्या वेळेस एम टी सप जातात आणि बोर सप जे बोर पाण्याचं जे सप राहतं ते खाली राहतं. उदाहरणार्थ पाचशे फुटाचा बोरवेल सांगितलेलं असतं, चारशे फुटापर्यंत बोरवेल घेतात. तुमचा प्रत्येक सप लागला पण पाणी नाही लागलं असंही होतं. आणि त्याच्यामुळं एखाद्या वेळेस लाईन ती खाली असू शकते, त्याच्यामुळं जेवढं सांगितलं तेवढ्या प्रमाणात बोर खाली जाणं गरजेचं आहे.
हाँ, लगाऊ मैं एक, हाँ अब एक दस पंद्रह मिनट में लगाऊ आप.
हे अशा प्रकारे ऐंशी फुटाचा लेअर लागलेला आहे. ऐंशी फुटाला पहिला लेअर, आणखीन पण लेअर दोन ते तीन लेअर बाकी आहेत. पण आता कितपट यश मिळतं काय मिळतं ते आपण एक अर्धे ते एक तास किंवा दोन तासामध्ये आपल्या इथलं कळून जाईल. पण सध्या तरी एक लेअर लागलेली आहे. तीन ते चार लाईन चार लाईनचा क्रॉसिंग आहे, चार लाईन लागणार आहे तिथं. आता किती कोणत्या लाईन मध्ये पाणीचं प्रेशर आहे ते कळू शकत नाही, पण चार लाईनचं क्रॉसिंग आहे ह्या जागेवर. एक लाईन लागलेली आहे, तीन लाईन आणखीन बाकी आहेत. बघत आता किती फुटाला लागतात ते लाईन ते कन्फर्म होईल.